मित्रांनो नमस्कार, welcome back to my YouTube channel TOPA NAYAK FARMING. आपल्या TOPA NAYAK FARMING ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तुम्ही बघत आहात यूट्यूब चॅनल TOPA NAYAK FARMING. आपल्या ह्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सर्वप्रथम नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि तुमची प्रतिक्रिया ही कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर मित्रांनो, पाण्या पावसाचे दिवस आहेत आणि पाणी दिवसेंदिवस खूप वाढलेलं आहे मित्रांनो. पाण्याचं प्रमाण खूप जास्त पद्धतीचा पाऊस पडत आहे मित्रांनो. तर आमच्याकडं सुद्धा खूप जास्त पद्धतीचा पाऊस चालू आहे. तुमच्याकडं आहे की नाही नक्कीच कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. मी जालना जिल्ह्याचा आहे आणि तालुका माझा मंठा आहे, म्हणून येथे मित्रांनो खूप जास्त पद्धतीचा पाऊस आहे. तुम्ही पण तुमचा जिल्हा तालुका कळवा आणि पाणी कशा पद्धतीने चालू आहे हे पण नक्कीच कळवा मित्रांनो. तर ह्या दिवसामध्ये तुम्ही बघू शकता शेळ्यांना चरण्यासाठी मित्रांनो खूप मोठी समस्या येत असते, अडचण होत असते मित्रांनो. म्हणजेच पाणी आता सकाळपासून चालू असतो, कधी 12 वाजता शेळ्या सोडाव्या लागतात, कधी 1 वाजता, तर कधी मित्रांनो दिवसभर अशी झडी लागून राहते, दिवसभर पाऊस चालू राहतो, तर सोडता पण येत नाही मित्रांनो. आमच्यासारखं ज्याचं फिरस्ती शेळीपालन आहे त्या लोकांना शेळीपालनामध्ये अशी खूप मोठी अडचण येत असते मित्रांनो. आणि ज्यांचं बंदिस्त वगैरे आहे त्यांना एवढी अडचण येत नसते, म्हणजे चारा वगैरे शेडमध्ये शेळ्यांना टाकू शकतात, म्हणून त्यांना काही एवढी अडचण वगैरे येत नसते. पण मित्रांनो पावसाळा म्हणजे हा अडचणीचाच सीझन आहे, अडचणीचाच ऋतू आहे मित्रांनो. या दिवसात थोडी फार शेळ्यांची क्वालिटी वगैरे पण कमी होते, वजन वाढ वगैरे, पिलांची मरतूक वगैरे वाढते. पण जर योग्य नियोजन असेल, योग्य पद्धतीचं तुमचं सगळं काही नियोजन असेल तर मित्रांनो त्या गोष्टीवर पण आपण मात वगैरे करू शकतो. तर तुम्ही बघू शकता आपल्या शेळ्या वगैरे चरत आहे एकदम व्यवस्थित पद्धतीने. आता शेळ्या सोडलेल्या आहे मित्रांनो मी, जवळपास 10 वाजले आहेत, कारण की सकाळी सकाळी या चाऱ्यांवरती मित्रांनो, या गवतांवरती पाणी असतो. आमच्या भाषेत त्याला वदाड म्हणतात, तुमच्या भाषेत काय म्हणता मला माहीत नाही, पण आमच्या भाषेत त्याला वदाड म्हणतात मित्रांनो. तर ते पाऊस वगैरे असतो तर शेळ्या काय एवढं ते चारा वगैरे मन लावून खात नाही, म्हणून थोडं लेट सोडावं लागतो. हा पाणी वगैरे खाली वाळू द्यावा लागतो मित्रांनो आणि नंतर शेळ्या सोडावं लागतात. तर बघू शकता चांगल्या पद्धतीने आता शेळ्या चरत आहे. थोडा पाऊस उघडलेला आहे मित्रांनो, म्हणजे थोडं वातावरण असं व्यवस्थित आहे, म्हणून बघू शकता तुम्ही शेळ्या आम्ही असं मागं सोडलेल्या आहेत. तर मित्रांनो तुमच्या फार्मवरती काय काय समस्या आहे का, काही नवीन फेरबदल झाला आहे का, नक्कीच कमेंटमध्ये कळवा मित्रांनो. नक्कीच त्या कमेंटची प्रतिक्रिया आपण देऊ, रिप्लाय देऊ.
तर मित्रांनो, माझ्या फार्मवरती काल एक नवीनच समस्या झाली आहे. आमच्यासोबत एक समस्या घडली आहे. माझी एक शेळी डिलिव्हरी झाली मित्रांनो. एका पिलाला तिनं जन्म दिलं मित्रांनो, म्हणजेच एक बोकूड दिला होता. पण शेळीला दूध मात्र मित्रांनो बिलकुल दूध नव्हता. तर ही अडचण कशामुळे झाली असेल कमेंटमध्ये नक्कीच कळवा. बिलकुल दूध नव्हतं मित्रांनो, तर ते बोकूड काल मेला मित्रांनो, तो बोकूड काल गेला. तर हे असं कशामुळं झालं असेल नक्कीच कमेंटमध्ये कळवा मित्रांनो, तुम्हाला याविषयी थोडीफार इन्फॉर्मेशन असेल तर. आणि या दिवसामध्ये मित्रांनो या चाऱ्यांवरती खूप पाण्याचा प्रमाण जास्त असतो, म्हणून शेळ्या चारा कमी खातात, एवढं जास्त खात नाही आणि पाणी तर पितच नाही मित्रांनो या दिवसात शेळ्या, कारण की ऑलरेडी चाऱ्यांच्या मार्फत त्यांना पाणी वगैरे भेटतो. ओला चारा आहे म्हणून त्यांना खूप पाण्याचा प्रमाण जास्त मिळतो मित्रांनो, म्हणून पाणी वगैरे पित नाही या दिवसात. तर आपण थोडा सुका चाऱ्याची पण व्यवस्था करावी, सुका चारा देण्यासाठी थोडी प्रतिक्रिया करावी मित्रांनो, कारण की सुका चारामुळे थोडी दूध वाढ वगैरे व्यवस्थित होते, दुधात वाढ होते मित्रांनो, आपल्या पिल्लांची क्वालिटी जबरदस्तपैकी बनते, वजन वाढ वगैरे, आणि जशी क्वालिटी आपल्याला पाहिजे तशी क्वालिटी नक्कीच भेटते मित्रांनो. आपले चुन्नू मुन्नू बघू शकता मित्रांनो, TOPA NAYAK goat farmचे रक्षक आहेत, जंगलामध्ये आमच्यासोबत असतात नेहमीच. तर बघू शकता मित्रांनो, खेळत आहे चांगल्यापैकी शेळ्यांसोबत. आणि ही जी शेळी दिसत आहे मित्रांनो, एक नवीन इन्फॉर्मेशन तुमच्यासाठी, हे आपण बिटल क्रॉसची नवीन शेळी ॲड केलेली आहे. तर हिचाच पाय मित्रांनो हे झालं होतं, आता व्यवस्थित आहे, थोडं थोडं पाय टेकत आहे आणि थोडं लंगडत आहे, पण आता ठीक आहे मित्रांनो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.